नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या एकंदरीत डीम्ड युनिव्हर्सिटीच्या अंडर चालणाऱ्या डीम्ड किंवा स्वायत्त किंवा अधिमत संस्था असतात, त्या संस्था थ्रू एम बी बी एस कॉलेजेसमधला कट ऑफच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक संपूर्ण भारत देशामध्ये एकूण सत्तावन्न डीम्ड कॉलेजेसच्या थ्रू चालणारे M B B S colleges आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बारा कॉलेजेस होते. त्यामधील आत्ता दोन एम जी एम इन्स्टिट्यूट नेरूळ आणि एम जी एम इन्स्टिट्यूट वाशी या ठिकाणी दोन डीम्ड कॉलेजेस झाल्यामुळे एकंदरीत टोटल संख्या महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड एम बी बी एस कॉलेजेसची संख्या ही चौदा एवढी झाले. आजच्या आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण सत्तावन्न कॉलेजेसच्या ऐवजी संपूर्ण फक्त महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या चौदा डीम्ड कॉलेजेसमधला एम बी बी एसचा राऊंड वन आणि टू आणि थ्री यामध्ये कट ऑफ किती होता, त्याचबरोबर त्याची फी स्ट्रक्चर किती होतं हे आपण आज पाहणार आहे. पहिलं कॉलेज आहे ते म्हणजे Symbiosis Medical College for Women Pune. हे महाराष्ट्र राज्यामधील दहा लाख रुपये एवढी फीज असणारं कॉलेज आहे. या ठिकाणचा कट ऑफ थोडासा हायर साईडनं असतो. सहाशे बावीस पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये सहाशे पंचवीस आणि तिसऱ्या राऊंडमध्ये सहाशे बावीस असा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे त्याला आपण Datta Meghe Medical College and Research Centre Nagpur या ठिकाणी मात्र फीज आपल्याला तेवीस लाख पन्नास हजार एवढी आहे आणि या ठिकाणी तीनशे पहिल्या राऊंडमध्ये तीनशे एकोणचाळीस एवढ्या मार्क्सला, दुसऱ्या राऊंडमध्ये तीनशे बहात्तर आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र पाचशे बावन्न एवढा हायर कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे त्याला आपण Datta Meghe Institute of Medical Sciences संचलित जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज वर्धा सावंगी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधील टॉपचं कॉलेज आहे. या ठिकाणी सुद्धा जवळपास तेवीस लाख सत्तेचाळीस हजार एवढी फीज आहे आणि या ठिकाणी आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये तीनशे अडोतीस आणि दुसऱ्या राऊंडमध्ये तीनशे एकोणसाठ आणि तिसऱ्या राऊंडमध्ये चारशे दहा एवढा कट ऑफ आपल्याला लागताना पाहिलेला आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे ते Bharati Vidyapeeth deemed university medical college Pune. Maharashtra राज्यामधील पंचवीस लाख शहाण्णव हजार एवढी फीज असणाऱ्या कॉलेजमध्ये पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला चारशे चाळीस मार्क्सला, दुसऱ्या राऊंडमध्ये चारशे त्रेपन्न आणि तिसऱ्या राऊंडमध्ये हायेस्ट म्हणजे पाचशे दोन एवढ्या मार्क्सला हे कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे. लास्ट इयरचा कट ऑफ आपण दोन हजार चोवीसचा जर पाहायला गेलं, भारती विद्यापीठ deemed university medical college Sangli Sangli या ठिकाणी हे सुद्धा महाराष्ट्र राज्यामधील चोवीस लाख त्रे एकतीस हजार एवढी फीज असणाऱ्या या कॉलेजमध्ये आपल्याला जो कट ऑफ आहे तो तीनशे अडोतीस, दुसऱ्या राऊंडमध्ये तीनशे एकोणसाठ आणि तिसऱ्या राऊंडमध्ये चारशे दहा असा कट ऑफ राहिलेला आहे. वास्तविक पाहता त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Pravara institute of medical sciences संचलित रुरल मेडिकल कॉलेज लोणी प्रवरानगर हे अहमदनगर जिल्ह्यामधील महाराष्ट्र राज्यामधील सतरा लाख पंचावन्न हजार एवढी फीज असणाऱ्या या कॉलेजमध्ये मात्र हे सर्वात कमी फीज असणारं कॉलेज असून या ठिकाणचा कट ऑफ थोडासा हायर साईडने असतो. पाचशे चोपन्न मार्काला पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये पाचशे चौऱ्याऐंशी आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पाचशे एक्क्याण्णव अशा प्रकारचा विक्रमी कट ऑफ यावर्षी लागलेला आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते किम्स कराड आपण म्हणतो, त्याला Krishna institute of medical sciences Karad, Satara जिल्ह्यामधील महाराष्ट्र राज्यामधील हे कॉलेज आहे. या ठिकाणी तेवीस लाख रुपये पर इयर फीज आहे आणि दरवर्षी या ठिकाणी सेवन पर्सेंट ग्रोथ असून पहिल्या राऊंडमध्ये तीनशे त्र्याहत्तर एवढा मार्क्सला, दुसऱ्या मा राऊंडमध्ये आपल्याला चारशे अकरा आणि तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चारशे आठ एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्या त्या पुढचं कॉलेज म्हणजे D doctor D Y Patil medical college Pune या ठिकाणी सत्तावीस लाख पर इयर फीज असून दरवर एकूण पाच वेळा फी भरावी लागते आणि दरवर्षी टेन पर्सेंट ग्रोथ आहे. या ठिकाणचा मात्र तीनशे वीस पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये तीनशे शहात्तर आणि तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला तीनशे वीस अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर doctor D Y Patil medical college Kolha Kolhapur या ठिकाणी मात्र महाराष्ट्र राज्यामधील हे सुद्धा कॉलेज तेवीस लाख दहा हजार एवढी फीज असून चारशे पंधरा, चारशे अठ्ठावन्न आणि पाचशे चौदा असा रिस्पेक्टिव्हली राऊंड वन, टू आणि थ्री कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे Padmashri doctor D Y Patil medical college Nerul Navi Mumbai या हे सुद्धा महाराष्ट्र राज्यामधील सर्वात महागडं कॉलेज आहे. या ठिकाणी सत्तावीस लाख पर इयर फीज असून तीनशे वीस पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये आणि तिसऱ्या राऊंडमध्ये रिस्पेक्टिव्हली तीनशे शहात्तर आणि तीनशे एकवीस अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर राहिलेल्या चार कॉलेजेसमध्ये जर आपण स्टडी करायला गेलो तर एम जी एम म्हणजेच Mahatma Gandhi mission medical college Navi Mumbai Kamothe या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधील हे टॉपचं कॉलेज असून या ठिकाणी एकवीस लाख रुपये पर इयर फीज असून पाचशे पंधरा, पाचशे छप्पन आणि पाचशे सहासष्ट असा रिस रिस्पेक्टिव्हली राऊंड वन, टू आणि थ्रीमध्ये लागलेला आहे. त्याच पद्धतीनं महात्मा गांधी मिशन किंवा M G M medical college Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी एकवीस लाख रुपये एवढी फीज असून चारशे ब्याण्णव, चारशे एकोणपन्नास, पाचशे एकोणपन्नास आणि पाचशे सत्तेचाळीस राऊंड वन, टू, थ्रीमध्ये कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर एम जी एमचे नवीन मेडिकल कॉलेजेस सुरू झालेलं आहे. त्यामध्ये दोन हजार तेवीसची स्थापना असणारं वाशी या ठिकाणी M G M medical college deemed university या ठिकाणी मात्र एकवीस लाख रुपये पर इयर फीज असून सहाशे चारशे सहासष्ट, पाचशे चौतीस आणि पाचशे एकोणचाळीस असा रिस्पेक्टिव्हली तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे.
सर्वात शेवटचं कॉलेज आपल्याला आज पाहायचं आहे ते म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये स्थापना झालेलं एम जी एम म्हणजे Mahatma Gandhi mission medical college deemed university ही नेरूळ या ठिकाणी कॉलेज मुंबईमध्ये चालू झालेलं आहे. या ठिकाणी मात्र एकवीस लाख रुपये एवढी फीज असून हे अगदी पहिलंच वर्ष असतानासुद्धा या ठिकाणीचा सुद्धा कट ऑफ जरासा हायर साईडने राहिला आहे. मुंबईमध्ये असल्यामुळे याचा कट ऑफ थोडासा हायर साईड नाही. या ठिकाणी चारशे सहासष्ट, पाचशे चौतीस आणि पाचशे एकोणचाळीस असा रिस्पेक्टिव्हली तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे. एकंदरीत भारत देशामधील असणाऱ्या एकूण सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये एम बी बी एस का अभ्यासक्रम शिकवला जातो. त्यामधील बऱ्यापैकी टॉपचे N I R F N I R एफमध्ये असणारे रँकिंगमध्ये असणारे काही कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामधील दत्ता मेघे मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर D Y Patil medical college and research centre Pune या ठिकाणीसुद्धा आपल्याला ॲडमिशन घेऊ शकता. ह्या डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी फीज थोडीशी हायर साईडनं असते आणि ती अफोर्ड होत असेल तर त्या विचार करायला हरकत नाही. वास्तविक हा डीम्ड युनिव्हर्सिटीमधला सत्तावन्न कॉलेजमधील संपूर्ण भारत देशामधील फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या टोटल चौदा डीम्ड युनिव्हर्सिटी अंडर चालवणाऱ्या एम बी बी एसच्या कोर्ससाठीच्या राऊंड वन टू थ्री आणि त्या ठिकाणी असणारं फी स्ट्रक्चर सर्व कॅटेगरीसाठी समान असतं आणि कसल्याही प्रकारचं कॅटेगरीमधलं बेनिफिट फीजमधील किंवा मेरिटमधील मिळत नाही. त्यामुळं अशा कॉलेजचा जर तुम्ही विचार करणार असेल तर तुम्हाला हा एक तुमच्या आयुष्यातील दिशादर्शक असा व्हिडिओ होऊ शकतो. आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.